मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी एका सफेद कापडावर रात्री 12 वाजता हा मंत्र बोलून एक स्वस्तिक तुम्हाला काढायचा आहे. मित्रांनो, आज 6 ऑक्टोबर सोमवारच्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी याचा अर्थ असतो कोण जागत आहे. अशी मान्यता आहे की रात्री विष्णू आणि लक्ष्मी पृथ्वीचं भ्रमण करतात आणि कोण जागत आहे ते बघतात आणि त्यांच्या घरात प्रवेश करतात, त्यांच्या घरात सुख समृद्धी नांदते. म्हणून आजच्या दिवशी बरेचसे लोक रात्री जागरण करतात, चंद्रप्रकाशात दूध ठेवतात आणि 12 वाजले की त्या चंद्र बघतात आणि नंतर ते दूध ग्रहण करतात, अशी मान्यता आहे. त्यासोबत आजच्या दिवशी पूजा, उपाय, मंत्र, स्तोत्र वाचन असे अनेको धार्मिक विधी कार्य केले जातात. त्याचप्रमाणे आजचा हा एक उपाय आहे, तो म्हणजे तुम्हाला एक सफेद रंगाचा कापड घ्यायचा आहे. मग तो रुमाल असेल, हात रुमाल असेल तरी चालेल, फक्त तो नवीन कोरा पाहिजे. तो नवीन कोरा कापड तुम्हाला घ्यायचा आहे. रात्री 12 वाजता जेव्हा चंद्र मधोमध आकाशात येतो त्यावेळेस तुम्हाला त्या कापडावर लाल कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आहे. वाटीमध्ये कुंकू घ्या, थोडं पाणी टाका, त्याचा एक घोळ बनवा आणि आपल्या बोटाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर तुम्हाला तो कापड समोर लक्ष्मी मातेच्या समोर ठेवायचा आहे आणि ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्धलक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्धलक्ष्मी नमः या मंत्राचा जप 108 वेळेस म्हणजेच संपूर्ण एक माळ जप त्या मंत्राचा करायचा आहे. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्धलक्ष्मी नमः. आणि हात जोडून लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे सुख समृद्धीसाठी, बरकतीसाठी, पैसा, धन, जेही तुमची प्रार्थना, जेही तुमच्या मनात आहे ते बोलायचं आहे. हळदी कुंकू त्या कापडावर टाकायचं आहे, फुलं टाकायचे आहेत आणि प्रार्थना करायची, नमस्कार करायचा. तो कापड रात्रभर तिथेच देवघरात राहू द्यायचा, जिथे आपण पूजा केली असेल तिथेच राहू द्यायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी उठल्यानंतर त्या कापडाची घडी घालायची आणि तो कापड जपून तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे, दुकानाच्या गल्ल्यात ठेवायचा आहे. दुकानाच्या गल्ल्यात ठेवायचा असेल तिथे ठेवा, तिजोरीत ठेवायचं असेल तिजोरीत ठेवा. आणि मित्रांनो, तिजोरीत ठेवा किंवा दुकानाच्या गल्ल्यात ठेवा, कुठेही तुम्ही तो ठेवू शकता. पुढच्या वर्षी पुन्हा कोजागिरी पौर्णिमा येईल तेव्हा नवीन असाच कापड स्वस्तिक काढून तिजोरीत ठेवायचा आहे आणि हा या वर्षी आपण जो ठेवत आहे त्या कापडाचे आपल्याला विसर्जन करायचं आहे. असा हा उपाय तुम्ही नक्की आज रात्री 12 वाजता अवश्य करा. धन्यवाद.